नमस्कार मित्रांनो, आज मंगळवार अठरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. आज दुपारी सध्या महाराष्ट्रात तुरीला काय मिळत आहे दर पहा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे जालना. आवक आलेली आहे चारशे सहा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे सदुसष्ट रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार दोनशे तीस रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली आहे दोन हजार आठशे सोळा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे पंचेचाळीस, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार सातशे पाच रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार सातशे पाच रुपये. पुढील बाजार समिती अमरावती. आवक आलेली आहे सहा हजार नऊशे बारा क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सात हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सात हजार दोनशे पन्नास रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार पाचशे रुपयाचा. पुढील बाजार समिती आहे धुळे. आवक आलेली आहे चौऱ्याऐंशी क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला चार हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार चारशे पासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सहा हजार आठशे सत्तर रुपये. पुढील बाजार समिती आहे जळगाव मसावत. आवक आलेली आहे तीन क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा सहा हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती यवतमाळ. आवक आलेली आहे पाचशे सत्ता सत्याहत्तर क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला सहा हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला सहा हजार आठशे बासष्ट रुपये, तर जास्तीचा दर मिळाला सात हजार तीनशे पंचवीस रुपये.